यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड I ten आणि मिळवा सुनिश्चित तीन ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर एकतीस हजार पर्यंतचे व ग्रँड I ten वर पंच्याण्णव हजार पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आज जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
बुधवारी सायंकाळी सावंतवाडीत झालेल्या महायुतीच्या प्रचार सभेला चांगला प्रतिसाद मिळाला. विनायक राऊत सर्वाधिक मताधिक्याने विजयी होणार असा विश्वास यावेळी पालकमंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. युतीच्या सर्वच नेत्यांनी नारायण राणे यांच्यावर जोरदार टीका केली. पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या बालेकिल्ल्यात झालेल्या प्रचार सभेत शिवसेना भाजपने जोरदार शक्ती प्रदर्शन केलं.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ. सावंतवाडीत गांधी चौक इथं बुधवारी सायंकाळी उशिरा झालेल्या शिवसेना भाजप युतीच्या सभेला चांगला प्रतिसाद मिळाला.
असलेले माझे सावंतवाडीमधील सर्व नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, लोकसभेची रत्नागिरी सिंधुदुर्ग
यावेळी शिवसेना भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थित वक्त्यांनी माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्यावर जोरदार टीका केली.
ह्या आपल्या जिल्ह्यामध्ये.
व्यासपीठावर बोलण्याची वक्त्यांची संख्या जास्त आहे. ट्वेंटी ट्वेंटीचा सामना आहे आणि कमी ओव्हरमध्ये जास्त रन करतोय त्याकडे लोकांचं लक्ष लागलेलं आहे. कारण सावंतवाडी ही विचारवंतांची भूमी आहे. चांगली भाषणं ऐकण्यासाठी लोक इथे जमा होतात आणि म्हणून हा सामना कोण जिंकतो याच्याकडे तुमचं लक्ष आहे. रंगतदार सामना आहे. समोर विनायक राऊत साहेबांचा सामना आहे आणि त्याच्या विरोधात भामट्या आणि लबाड्यांचा संघ आहे. लबाड नारायण राणेंची बॅटिंग संपलेली आहे. ट्वेंटी ट्वेंटीचा सामना आहे आणि राऊत साहेबांच्या टीममधून बॅटिंग करण्यासाठी मला उतरवलेला आहे. सामना रंगतदार आलेला आहे. दहावी ओव्हर चालू आहे आणि दहाव्या ओव्हरमध्ये सहा बॉल शिल्लक आहे. छत्तीस धावांची गरज आहे, पण काळजी करू नका. सहाच्या सहा धावा काढतो ना, सहाच्या सहा बॉलमध्ये सिक्सर मारतो आणि विनायक राऊत साहेबांना जिंकून देतो. मी खास पश्चिम महाराष्ट्रातून या सभेला संबोधित करण्यासाठी आलो. आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये साखर कारखानदारी मोठी आहे, म्हणजे साखर सम्राट आहेत.
साखर सम्राटांनी गोरगरिबांना लुटलंय. आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक शिक्षण संकुलं काढलेली आहेत, म्हणजे शिक्षण सम्राट आहेत. शिक्षण सम्राटांनी लोकांना लुटलंय, परंतु कोकणच्या भूमीमध्ये जेव्हा येतो, कोकणची भूमी ही देवभूमी आहे आणि कोकणची माणसं म्हणजे माणुसकी जपणारी माणसं आहेत, म्हणून तुम्हाला समान सलाम करण्यासाठी या ठिकाणी आलो. कारण ही निवडणूक ही देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. ही निवडणूक लबाड आणि अत्याचारांविरुद्ध लढणारी निष्ठेची निवडणूक आहे. मतदान देखील निष्ठेनं करावं लागणार आहे.
देशाच्या हिताच्या दृष्टीने जे प्रश्न असतील, राज्याच्या दृष्टीने जे प्रश्न असतील आणि माझ्या अथांग पसरलेला हा मतदारसंघ, त्याला जे भेडसावणाऱ्या समस्या होत्या त्या सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे ह्या विनायक राऊतने प्रयत्न केले. आणि म्हणूनच माननीय नितीन गडकरी साहेबांनी एकदा मुलाखत दिली आणि त्यांनी उदाहरण दिलं होतं. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचा प्रश्न पत्रकारांनी विचारला, इतर राज्यातल्या महामार्गांचे प्रश्न गडकरी साहेबांना विचारले आणि त्यावेळेला गडकरी साहेब म्हणाले की ज्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी वाहून घेतो विकास कामाला, ते काम कसं जलद गतीने होतं ते पाहायचं असेल तर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग बघा आणि त्या मत मतदारसंघाचे खासदार म्हणून विनायक राऊत यांचं काम बघा. हे गडकरी साहेबांनी उच्चारलेलं वाक्य मी कोणतंही त्यांना सांगितलं नाही साहेब माझ्याबद्दल असं बोला, पण उत्स्फूर्तपणे त्यांनी व्यक्त केलेली प्रतिक्रिया उर भरून येतं अशा वेळेला. मागच्या निवडणुकीमध्ये भाषण करताना सांगितलं, कारण समोर त्यावेळेला सुरेश प्रभू साहेबांच्या वेळेला समोर सुरेश प्रभू साहेब होते, अत्यंत विद्वान असं व्यक्तिमत्व, आणि त्यांना कुठेतरी खिजवायचं म्हणून त्यांनी ठोकून दिलं होतं की माझं म्हणे शिक्षण न्यू जर्सीमध्ये झालं, ते फेअरली डिकेन्सन्स अशी काहीतरी युनिव्हर्सिटी आहे तिथे म्हणे, तिथे म्हणे मी शिक्षण घेतलं फाड फाड इंग्रजी. आणि आत्ताचे ॲफिडेव्हिट बघा, ह्या ॲफिडेव्हिटमध्ये परदेशातली ती शिक्षण संस्था गायब झाली आणि दहावीपासून बारावीपासून ग्रॅज्युएट म्हणजे एम कॉम आणि जे काही भालचंद्र मुणगेकर साहेबांच्या कृपेने मिळालेली पी एच डी ही फक्त मुंबई युनिव्हर्सिटीत आहे. आता काहीतरी मला वाटतं एक वीस तारीखला मीटिंग होणार आहे राणे साहेबांची, त्यावेळेला माझ्यावर जे आरोप केले जातील त्याची आत्ताच उत्तरं देतो मी. का आता मागे वीस दिवस ऐकतोय, मागच्या निवडणुकीला जे आरोप केले त्याच्यापेक्षा एकही अक्षर दुसरं नाही. Vinayak Raut double non matric, मी म्हटलं डबल नॉन मॅट्रिक असेल पण तुम्ही मॅट्रिकचं स्पेलिंग तरी लिहून दाखवा माझ्यावर आरोप करणाऱ्याने.
म्हणे पाच वर्षात काय केलंय? काल एका लांजाच्या सभेत म्हणाले ते तो आरोपी ते पण होणार आहे. पाच वर्षात विनायक राऊतने खासदार निधी खर्च केला नाही. राणे साहेब, तुमचे चिरंजीव ज्या वेळेला खासदार होते त्यावेळेला सुद्धा पाच कोटी निधी होता. त्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये न खर्च केलेला निधी सुद्धा ह्या विनायक राऊतने खर्च केला. देशातल्या सगळ्या खासदारांना पाच वर्षात पंचवीस कोटी मिळाले, पण हा विनायक राऊत एवढा नशीबवान, निलेश राणे साहेबांच्या कृपेने न खर्च झालेला दोन कोटी बत्तीस लाख व्याजासहित हा निधी सुद्धा मी खर्च केलेला आहे. साईटवर जाऊन कोणी बघा, विनायक राऊत खासदार रत्नागिरी सिंधुदुर्ग एकूण निधी सत्तावीस कोटी बत्तीस लाख, इतर खासदारांना पंचवीस कोटी. पण हे महाशय म्हणणार चौदा कोटी खर्च केला. आता चौदा कोटी कसं हेही सांगतो तुम्हाला, कारण काय आहे ना, अर्ध्या कुंडाने पिवळे झालेली मंडळी, इतरांनी कान भरले दादा हे की दादा उठले, आणि ते सांगतील की प्रत्यक्ष पेमेंट झालं होतं चौदा कोटी, सतरा कोटी आले, चौदा कोटी दिले. शासनाची ती पद्धत असते, व्यवहार होत असतात. हे अर्थराज्यमंत्री दीपकभाई ते सांगतील. पण मला ह्या निवडणुकीमध्ये माझ्या समोरचे उमेदवार कोण आहेत त्यापेक्षा माझ्या समोर बसलेला माझा मतदार, माझा मतदारसंघ याला नेमकं खासदारकीच्या रूपाने मी काय दिलंय ह्या आणि कोणती विकास कामं केलेली आहे. मागच्या पाच वर्षापूर्वीचा जो वचननामा होता त्याची मी किती पूर्तता केलेली आहे. दिल्लीमध्ये असलेले माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार प्रथमच लोकांनी लोकांच्यासाठी लोकांच्या मार्फत चालवलेली ही लोकशाही, हे ब्रीदवाक्य परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं घटनेमध्ये. स्वातंत्र्यानंतर प्रथमच नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मजबूत असं स्थिर सरकार निर्माण झालं या भारत मातेच्या विकासासाठी आणि भारत मातेच्या रक्षणासाठी. आणि ज्या वेळेला अशा सामान्यतः सामान्य कार्यकर्त्यांच्या हातात या भारत मातेचा परिवार सुखाने समृद्धीने चालवण्याचं भाग्य मिळालं नरेंद्र मोदी साहेबांना, त्यावेळेला त्यांच्यासारख्या कर्तृत्ववान प्रधानमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र सरकारचा ज्या ज्या योजना असतील, देशाच्या हिताच्या दृष्टीने जे प्रश्न असतील,
यावेळी व्यासपीठावर लोकसभेचे उमेदवार विनायक राऊत, पालकमंत्री दीपक केसरकर, गौरीशंकर खोत, बबनराव थोरात, संदेश पारकर, राजन तेली, भाजपा सावंतवाडी तालुकाध्यक्ष महेश सारंग, शिवसेना तालुकाध्यक्ष रुपेश राऊळ, शब्बीर मणियार, राजू नाईक, जान्हवी सावंत, पुष्कराज कोले, विक्रांत सावंत, रिपाई तालुकाध्यक्ष गणपत जाधव, राजू राऊळ, मनोज नाईक, राजन पोकळे, जिल्हा परिषद सदस्य मायकल डिसोजा, चंद्रकांत कासार, अशोक दळवी, अन्नपूर्णा कोरगावकर, अनारोजिन लोबो, परिणिता वर्तक, भारती मोरे, रश्मी माळवदे आदी पदाधिकारी यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
वर उपस्थित असलेले माझे सावंतवाडीमधील सर्व नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती आणि बीजेपी, रिपाई आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, आदरणीय व्यास पत्रकार बंधू आणि उपस्थित सर्व भारतीय पार जनता पार्टी आणि शिवसेना रिपाईचे सर्व उपस्थित बंधू भगिनी, वडीलधारी मंडळी, या कार्यक्रमाच्या निमित्ताने गेलेले आपणाला सर्वांना सांगू इच्छितो, दोन हजार सहा मध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये माझी बांधिलकी एकोणीसशे पंच्याण्णव पासून.
रामचंद्र कुडाळकर, Kokan Now, सावंतवाडी. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉमवर.